चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
तरुण गेला वाहून, काळम्मावाडी धरणाजवळ घडली घटना. रेस्क्यू टीमसह शोधकार्य सुरू. काळम्मावाडी धरणाजवळ वीज निर्मिती केंद्रातून बाहेर पडणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी सेल्फी काढताना पाय घसरून इचलकरंजीचा तरुण वाहून गेला. उज्ज्वल कमलेश गिरी, वय एकवीस, राहणार कोरोची माळ, तालुका हातकणंगले, मूळ बिहार असे वाहून गेलेल्या तरुणाचे नाव आहे. आज गुरुवारी सकाळच्या सुमारास ही घटना घडली. काळम्मावाडी धरणाजवळ वीज निर्मिती केंद्रातून बाहेर पडणारे पाणी कालव्याद्वारे नदीत सोडले जाते. काही अंतर पुढे गेल्यानंतर कोसळणारे पाण्याचे छोट्याशा नयनरम्य धबधब्यात रूपांतर होते आणि हेच कोसळणारे पाणी पाहण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात. आज सकाळी उज्ज्वल गिरी हा मित्रासोबत फिरायला आला होता. दरम्यान सेल्फी काढताना तो पाय घसरून पाण्यात पडला. तो अद्याप मिळाला नाही. घटनेची माहिती मिळताच राधानगरी पोलीस रेस्क्यू टीमसह घटनास्थळी दाखल झाले आहेत. रेस्क्यू टीमसह सदर व्यक्तीचा शोध घेत आहेत. मे महिना सुट्टीचे दिवस चालू असल्याने अनेक पर्यटक राधानगरी काळम्मावाडी येथे येत असतात. पण काही अतिउत्साही तरुण जोशामध्ये पाण्याचा अंदाज न घेता पाण्यात उतरणे, सेल्फी काढणे यासारखे प्रकार करीत असतात. अशा उत्साही पर्यटकांच्या बेफिकिरीमुळे दुर्घटना घडतात. यापूर्वी तोरसकरवाडी येथे गारगोटीचा प्रणव कलगुटी कलगुटकी हा एकोणीस वर्षाचा तरुण डोहात बुडाला होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.